नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठी खुशखबर या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती म्हणजे वीज बिल माफ या संदर्भात राज्य सरकारने एक शासन निर्णय जारी केला आहे. 27 डिसेंबर 2024 रोजी हा शासन निर्णय जारी केला आहे. तर हा शासन निर्णय नेमकं काय आहे हेच आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 27 नोव्हेंबर 2024 रोजी राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित केला होता. त्यामध्ये सविस्तर असे म्हटले आहे की राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भीय शासन निर्णय क्रमांक 3 अन्वये राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंप ग्राहकांना 5 वर्षासाठी म्हणजेच एप्रिल 2024 पर्यंत ते एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा जो निधी आहे तो अनुदान स्वरूपामध्ये महावितरण कंपनीस अदा करण्यात आलेला आहे. म्हणजेच सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत या योजनेच्या अंतर्गत लेखशीर्ष केले गेले आहे. याची जी मूळ रक्कम आहे, पुरवणी मागणी यासाठी रक्कम ही किती मंजूर करण्यात आली आहे ते देखील आपण पाहूया. तर शासन निर्णयामध्ये दिलेला आहे पहा, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषीपंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन 2024-25 करिता मूळ अर्थसंकल्पात केलेल्या तरतुदीनुसार 5685 कोटी रकमेपैकी 1969 कोटी रुपये हे एवढी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजित वितरित करण्यास आलेले आहे. या शासनाद्वारे मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पहा, एकूण रक्कम ही 5000 कोटींपैकी 1969 कोटी रुपये ही विद्युत वितरण कंपनीला या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे आता पुढील 5 वर्षासाठी मोफत वीज हे नागरिकांना मिळणार आहे. त्या संदर्भातील हा राज्य शासनाने शासन निर्णय देखील जारी केलेला आहे. हा शासन निर्णय तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपवर तुम्ही जाऊन हा शासन निर्णय देखील पूर्णपणे वाचू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.